तर महत्त्वाची बातमी Ratnagiri तनं. Ratnagiri जिल्ह्यासाठी आज red alert देण्यात आलाय. आजही सकाळपासून जोरदार पाऊस इथे सुरू असलेला पाहायला मिळतोय. तर मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात काही ठिकाणी काल पूरस्थिती निर्माण झाली होती आणि चिपळूण शहरामध्ये शिरलेलं पुराचं पाणी आता ओसरलेलं आहे. राजापूरमध्ये देखील शहरात शिरलेलं पाणी ओसरलंय. अधिक माहिती घेऊयात राकेश गुडेकर यांच्याकडून. राकेश, काय सध्याची पूर्ण Ratnagiri तली स्थिती?
प्रज्ञा, काल दिवसभर जे आहे ते मुसळधार पावसाने अक्षरशः हजेरी लावलेली होती. त्यामुळे काही भागात पूरस्थिती निर्माण झालेली होती. विशेषतः चिपळूण असेल, राजापूर असेल या शहरांना नद्यांना जे पूर आला होता त्या पुराच्या पाण्याने वेढा दिलेला होता. आतमध्ये बाजारपेठांमध्ये पाणी घुसलेलं होतं. त्यामुळे निश्चितच नागरिकांची चिंता जी आहे ती वाढलेली होती. पण रात्री काहीसा जोर कमी झाला पावसाचा. त्याचप्रमाणे आज सकाळपासून मात्र पावसाचा जोर पुन्हा असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज जिल्ह्यासाठी red alert देण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे जिल्ह्यातील शाळांना देखील जिल्हा प्रशासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आजही पावसाची संततधार दिवसभर सुरू राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देखील जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेल्या आहेत. एकूण जर आपण पाहायला गेलं तर कालची जी परिस्थिती निर्माण झाली होती ती काहीशी हळूहळू आता निवळलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे ती एक दिलासादायक बाब जी आहे ती म्हणावी लागेल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद राकेश या संपूर्ण माहितीसाठी.